टूटा है गाबा का घमंड, असा एकही भारतीय क्रिकेटप्रेमी नसेल ज्याला हे ऐतिहासिक वाक्य माहीत नसावं. 2021च्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या शेवटच्या टेस्ट मॅचमध्ये कॉमेंटेटर विवेक राजदान यांच्या मुखातून निघालेले हे शब्द भारताच्या cricket इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले गेलेत. अशाच एका ऐतिहासिक विजयाचा प्रत्यय पुन्हा एकदा cricket विश्वात आलाय आणि हा सामना होता त्याच गाबा स्टेडियमवर. cricket मध्ये डाऊनफॉल सुरू असणाऱ्या वेस्ट इंडिजने कांगारूंना त्यांच्याच धर्तीवर तब्बल 27 वर्षांनी लोळवलं. संपूर्ण जगाने हा विजय साजरा केला, कारण गेली 2 वर्ष west indies संघाचे अतिशय वाईट दिवस सुरू होते. यावेळी आपल्या करिअरची केवळ दुसरीच टेस्ट खेळणाऱ्या 24 वर्षीय मुलाने ऑस्ट्रेलियाच्या दिग्गजांची दांडीगोल केली आणि या विजयाचा शिल्पकार ठरला. त्याचं नाव shamar joseph. पायाला दुखापत झाली असतानाही त्याने तब्बल 7 विकेट्स घेतले आणि प्लेअर ऑफ the match सोबत प्लेअर ऑफ the सिरीजसुद्धा ठरला. या एका मॅचमध्ये केलेल्या जबरदस्त कामगिरीमुळे तो लाखो क्रिकेटप्रेमींच्या गळ्यातला ताईत झालाय. पण या 2 टेस्ट खेळण्यापूर्वी तो एक वॉचमन होता यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. आज या शामर जोसेफचा संघर्षमयी प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. शामरचा जन्म 31 ऑगस्ट 1999चा. west indies म्हणजे cricket खेळणाऱ्या नाही तर cricket जगणाऱ्या देशांचा समूह. याच वेस्ट इंडिजच्या गयाना या कॅरिबियन देशात त्याचा जन्म झाला. इथल्या बाराकारा या गावात त्याचं कुटुंब राहत होतं. घरची परिस्थिती तशी साधीसुधीच, त्यामुळे cricket शिकण्यासाठी सरावासारखा प्रकार असतो हे सुद्धा त्याला माहीत नव्हतं. पण सर्वत्र cricket, cricket आणि cricket, त्यामुळे cricket बद्दल त्याला आवड निर्माण झाली. लहानपणी तो पेरू, सफरचंद आणि इतर गोल फळांनी सराव करायचा. याशिवाय प्लास्टिक वितळून त्यांचे बॉल तयार करून तो खेळायला लागला. शामरचं बाराकारा हे असं गाव होतं जिथे 2018 साली इंटरनेट आलंय. या गावाची लोकसंख्या जवळपास 400 आणि याच लोकांमधला shamar joseph हा भविष्यात ऑस्ट्रेलियाचं कंबरडं मोडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पारंपरिक ख्रिश्चन कुटुंबातून आलेल्या शामरला शनिवार आणि रविवारी cricket खेळण्याला परवानगी नव्हती, कारण हे 2 दिवस संपूर्ण कुटुंब चर्चमध्ये प्रार्थना करायला जायचं. सुरुवातीच्या काळात शामर जंगलातून लाकूड तोडून आणायचं काम करायचा, कारण त्याचं कुटुंब फर्निचरचा व्यवसाय करत होता. यानंतर शामरने एका ठिकाणी वॉचमन म्हणून काम सुरू केलं. मात्र cricket चा वेळ काही शांत बसू देत नव्हतं. त्याला आपला संपूर्ण वेळ cricket साठीच घालवायचा होता, म्हणून त्याने वॉचमनची नोकरी सोडून cricket खेळायला सुरुवात केली. आधी मजूर आणि नंतर 12 तास वॉचमन अशी कामं केल्यानंतर शामरच्या आयुष्याला वळण मिळालं. 2023मध्ये त्याने अचानक काम सोडलं आणि प्रोफेशनल क्रिकेटर होण्याचा निर्णय घेतला. शामर तसा उत्कृष्ट बॉलर, 145-150च्या गतीने बॉल टाकण्याची कला त्याला अवगत होती. अनेक छोट्या मोठ्या लीग cricket मध्ये चांगली बॉलिंग केल्यामुळे गयानाच्या फर्स्ट क्लास cricket संघात त्याला स्थान मिळालं. यानंतर cricket विषयात प्रसिद्ध असणाऱ्या कॅरिबियन प्रीमियर लीगमध्ये त्याला नेट बॉलर म्हणून संधी मिळाली. CPLच्या एका मॅचमध्ये एका खेळाडूला दुखापत झाल्यानंतर गयाना ॲमेझॉन वॉरियर्स संघाने त्याला निवडलं आणि त्याचं नशीब पालटलं. या स्पर्धेतल्या सर्वात फास्ट बॉलर्सपैकी तो एक होता आणि त्याच सीझनमध्ये त्याने आपल्या टीमला चॅम्पियन बनवलं. त्याची बॉलिंग बघून अवघ्या वर्षभरात त्याला वेस्ट इंडिजकडून खेळण्याचा कॉल आला आणि त्याने या संधीचं सोनं करून दाखवलं. ऑस्ट्रेलियासारख्या cricket मधल्या डायनोसॉर असणाऱ्या टीमसमोर त्याचं डेब्यू झालं.
ॲडलेड ओव्हलच्या डेब्यू टेस्टच्या पहिल्या इनिंगमध्येच त्याने 5 विकेट्स घेतले आणि तो चर्चेत आला. पण हा सामना ऑस्ट्रेलियाने जिंकला. यानंतर दुसऱ्या टेस्टच्या पहिल्या इनिंगमध्ये त्याला 1 विकेट मिळाला. मॅच अटीतटीची झाली होती आणि विंडीजने कांगारूंसमोर 216 रन्सचं टार्गेट ठेवलं होतं. यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे दुसऱ्या इनिंगमध्ये बॅटिंग करत असताना मिचेल स्टार्कचा एक यॉर्कर त्याच्या पायाच्या अंगठ्यावर आदळला आणि तो जखमी झाला. सगळ्यांनाच वाटलं की आता शामर बॉलिंगसाठी उतरूच शकत नाही, पण तो आला आणि 7 कांगारूंना बाद करून गेला. ऑस्ट्रेलिया 9 बाद 207 धावांवर खेळत असताना शामरने जॉश हेझलवूडची दांडीगोल केली आणि इतिहासच घडला. स्टेडियममध्ये कितीतरी वर्षांनी वेस्ट इंडिजवाला अनोखं सेलिब्रेशन पाहायला मिळालं. हा क्षण इतका भावनिक होता की कॉमेंट्री करणारे विंडीजचे महान बॅट्समन ब्रायन लारा आपले अश्रू रोखू शकले नाहीत. ही घटना आणि विंडीजचा हा विजय यासाठीच महत्त्वाचा होता, कारण एकेकाळी cricket वर अधिराज्य गाजवणाऱ्या वेस्ट इंडिजचा संघ अक्षरशः मोडकळीस पडला होता. 2 वेळा वर्ल्ड चॅम्पियन, 2 वेळा T20 champion, मात्र तरीही west indies संघ 2017च्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आणि 2023च्या वर्ल्ड कपमध्ये स्थान मिळवू शकला नव्हता. Sir Garry Sobers, Viv Richards, Andy Roberts, Michael Holding, Ian Bishop, Brian Lara, Malcolm Marshall, Courtney Walsh, Curtly Ambrose, Chris Gayle, Shivnarine Chanderpaul अशा दिग्गजांनी गाजलेला विंडीजचा संघ इतका ढासळेल असा विचार कोणीही केला नव्हता. पण या एका विजयामुळे वेस्ट इंडिजसाठी एक नवी उमेद निर्माण झाली. 27 वर्षांनी ऑस्ट्रेलिया स्वतःच्या मातीत विंडीजकडून पराभूत झाला. सिरीज टाय झाली आणि शामर जोसेफने 13 विकेट्स घेतले. आजकाल तशी T20ची सगळीकडेच क्रेज, मात्र हा सामना ज्या प्रकारे समस्त cricket फॅन्सने एन्जॉय केला आहे त्यावरून एकच स्पष्ट आहे की टेस्ट cricket अजूनही जिवंत आहे. cricket मधल्या अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.